शासकीय विश्रामगृहामध्ये आज bank अधिकाऱ्यांची आमदार अभिजितआबा पाटील यांच्यासमवेत बैठक झालेली आहे. शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी पीक कर्जाच्या संदर्भात होत्या, त्या संदर्भात आज आमदार अभिजितआबा पाटील आपल्यासोबत असणार आहेत. आबा, स्वागत आहे तुमचं Live Maharashtra Zone न्यूजमध्ये.
नमस्कार.
काय सांगाल, आज bank अधिकाऱ्यांसमवेत बैठक झाली, madha तालुक्यातल्या किती bank अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि काय नेमके शेतकऱ्यांच्या तक्रारी होत्या?
आज आपण madha तालुक्यातील सर्व बँका म्हणजे madha, Tembhurni, Bembale, Kurduwadi, कवे, लवे, निमगाव आणि मोडलिंब सगळीकडच्या ब्रँचेसचे मॅनेजर आले होते आणि बँकेतनं पीक कर्ज दिलं जात नाही अशा अनेकांच्या तक्रारी होत्या. त्या सगळ्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी तक्रारीचं निवारण करण्यासाठी आज त्या ठिकाणी आणि मग बँकांना दिलेलं टार्गेट किती पूर्ण झालं आहे आणि किती टक्के कर्ज, आज मला या आपल्या या निमित्तानं आव्हान करायचं आहे की क आज बँकांची म्हणणं असं आहे की आमच्याकडं कर्ज घ्यायला खातेदार येत नाहीत, तर आपल्याला या निमित्तानं आव्हान करतो की आपण कर्ज घेण्यासाठी नॅशनलाइज बँकेत जावा. जर कर्ज नाही दिलं तर मला त्या ठिकाणी फोन लावा आणि या माध्यमातून आपण शुक्रवारी, प्रत्येक शुक्रवारी आता सगळ्या बँकांना सांगितलं आहे की प्रत्येक त्या ठिकाणी त्यांच्या झोनमध्ये त्या ठिकाणी मेळावे घ्यायचे आणि मेळावे घेऊन शेतकऱ्याला कर्ज देण्यासाठी प्रोत्साहित करायचं. आज नॅशनलाइज बँका कर्ज द्यायला आपल्याला पुढं आहेत, परंतु आज कर्ज घेणारे शेतकरी येत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपल्याला दिलेलं टार्गेट हे फक्त पन्नास ते साठ टक्केच पूर्ण झालं आहे. त्यांना अजून चाळीस ते पन्ना पन्नास टक्के लोकांना कर्ज देणं बाकी आहे. तरी आपण शुक्रवारी आता मोडलिंबला सकाळी अकरा वाजता आणि टेंभुर्णीला चार वाजता असे दोन मेळावे घेतलेत. परत पुढच्या शुक्रवारी त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक शुक्रवारी या शेतकऱ्यांसाठी मेळावा घ्यायचा निर्णय घेतला आहे आणि या माध्यमातून शेतकऱ्याला जास्तीत जास्त पीक कर्ज असेल, महामंडळाचे अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, सी एम ए असेल, पी एम ए असेल, ओ बी सी महामंडळ असेल, उमाजीराव महामंडळ असेल आणि ॲग्री च्या संदर्भातले जेवढे कर्ज असतात त्या कर्जाच्या संदर्भात बचत गटांना कर्ज देणं असेल, ह्या सगळ्या बाबतीत आजचा आढावा झाला. या माध्यमातून सगळ्यांनी सकारात्मक भूमिका घेतली आणि जास्तीत जास्त कर्ज वाटप ही सगळ्यांना देण्याची भूमिका आम्ही त्या ठिकाणी घ्यायचोय.
आबा, गेली तीन साडेतीन तास झाले आहे सगळ्या शेतकऱ्यांचा आणि bank अधिकाऱ्यासमवेत आपण चर्चा करत आहात. सकारात्मक निर्णय जरी होत असले तर अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी अशा होत्या की पीक कर्जासंदर्भात सिबिल स्कोअर मागितला जातोय, नेमकं मग ते कारण पुढं करून कर्ज देण्याचं अडवलं जातं आहे की रेशो अतिशय loan वाटपाचा रेशो अतिशय कमी आहे, मग आता ह्याच्यावरती तोडगा कसा निघणार आहे?
आपल्या सगळ्या माहितीसाठी मी आपल्याला सांगतो की आत्ता बँकेमध्ये आमची जी बँकेच्या अधिकाऱ्यांबरोबर जी चर्चा झाली याच्यातून जर आपण सिबिल खराब असेल तर सिबिलची अट्ट बघू नका असं राज्य सरकारनं त्या ठिकाणी धोरण घेतलं आहे. परंतु जर पूर्वी वन टाईम सेटलमेंट केलं असेल तर आपण जर bank ऑफ बडोदात वन टाईम सेटलमेंट केलं असेल तर त्याला दुसऱ्या बँकेत, युनियन bank, स्टेट बँकेत कर्ज मिळणार नाही. त्याच बँकेत तुम्हाला कर्ज घ्यावं लागेल आणि तिथं जर कुणी दिलं नाही तर त्याला आम्ही त्या ठिकाणी द्यायला लावू. आता जे जिथं पहिल्यांदा जर वन टाईम सेटलमेंट झाला असेल तर त्यांना एक लाख रुपयेपर्यंतचं कर्ज देण्याचा अधिकार मॅनेजरला आहे. त्याच्यापेक्षा जास्त असेल तर वर त्या ठिकाणी पाठवतात आणि त्याचं मंजुरी मिळते. अशा ज्याच्या अडचणी आहेत त्या सगळ्या सोडवण्याच्या बाबतीत चर्चा झाली. असं जर आपल्याला कोणाच्या अडचण असेल तर त्या ठिकाणी बँकेत जावा, मला फोन लावा, त्या ठिकाणी ती सोडवली जाईल. सिबिलची अट्ट पीक कर्जाला बघायची नाही अशा राज्य सरकारच्या त्या ठिकाणी निर्देश आहेत. आणि तशाच जरी कोण बघत असेल तर त्या ठिकाणी मला संपर्क करा, आम्ही तुम्हाला कर्जाच्या बाबतीत मदत करू.
bank अधिकारी संपर्कात निश्चितपणानं आहेत, सकारात्मक बाबींसुद्धा निर्णय घेतलेला आहे, तरीसुद्धा काही शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक कर्ज वाटप दिलं गेलं नाही, तर अशा bank का अधिकाऱ्यांविरोधात आपली काय भूमिका राहणार आहे?
आपण जे असे कर्ज दिले जात नाहीत किंवा जाणून बुजून केलं जातं असे शेतकरी त्या ठिकाणी घेऊन या. जर त्या मॅनेजरनी त्या ठिकाणी दिलं नाही तर पुढच्या काळामध्ये जिल्हाधिकाऱ्यांकडे आमची बी एल सीची मिटिंग आहे, जिल्हाधिकाऱ्यांशी आमचं बोलणं झालं आहे. जर त्या ठिकाणी कर्ज देण्यास टाळाटाळ करत असेल तर त्या बँकेच्या विरोधात फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करायचा अधिकार कलेक्टरांना, तसं आम्ही पत्र देऊन त्यावर कारवाई देखील करू. परंतु आपले त्या ठिकाणी विथ प्रूफ त्या ठिकाणी आमच्याकडे घेऊन यावं.
महामंडळाच्या कर्जासंदर्भात आता अनेक तरुण उद्योगासाठी कर्ज मागतायत, परंतु त्याला देखील आडकाठी आणण्याचा प्रयत्न केला जातो याबाबत.
नाही, आत्ता आम्ही चर्चा केली आपल्या सगळ्या माध्यमातून हे आव्हान करतो की ओबीसी महामंडळ असेल, ओबीसी महामंडळाच्या बाबतीत आत्ता इतकी निराशा जाणवली की ओबीसी महामंडळात दोन नाही तर तीन फक्त प्रकरणं झाले. ज्या नवीन उद्योजकाला कर्ज काढायचं आहे, ज्याला उद्योग उभा करायचा आहे, त्यांनी त्या ठिकाणी एल वाय काढावा आणि त्या माध्यमातून बँकेमध्ये पंधरा लाख रुपये विनातारण कर्ज मिळतं, त्याचा बँकेचा परतावा व्याजाचा ही महामंडळ करतं. अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, उमाजीराव नाईक महामंडळ असेल, अनेक महामंडळं त्या ठिकाणी राज्य सरकारनं आहेत. त्याच्या संदर्भात जर बँका कर्ज देत नसतील तर त्या ठिकाणी मला त्या संपर्क करा, कारण आपल्याला कर्ज देणं मग C M A, P M A ज्या योजना आहेत ह्या माध्यमातून देखील आपली केंद्र सरकारनं एक योजना चालू आहे, त्याचं सोलापुरात ऑफिस आहे की आपला प्रोजेक्ट रिपोर्ट कसा बनवायचा, कर्ज कसं, त्याचं ट्रेनिंग प्रोग्राम देखील आम्ही ठेवतो आहे. या माध्यमातून जास्तीत जास्त तरुण त्या ठिकाणी उद्योजक करायचे, त्यांना या महामंडळाच्या माध्यमातून कर्ज पुरवठा झाला पाहिजे आणि त्यांनी स्वतः पायावर उभा करायचे, हा आम्ही धोरण घेतलं. यात जर कुणाची अडचण होत असेल तर संपर्क साधा, आपल्या सगळ्याचे प्रॉब्लेम सोडवण्याचं काम करू आम्ही.
madhaचे आमदार अभिजित आबा पाटील आपल्या समोर होते. शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या पीक कर्जासंदर्भात त्यांनी सूचना अधिकाऱ्यांना दिलेत की त्या कर्जासंदर्भात सिबिल स्कोअरची अट त्यांनी अजिबात घालू नये, त्या शेतकऱ्यांना गरज आहे त्या शेतकऱ्यांना कर्ज द्यावं आणि तशा पद्धतीने जर अधिकाऱ्यांनी कर्ज नाही दिलं तर निश्चितपणानं आगामी काही कालावधीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांसमवेत बैठक आहे. अशा अधिकाऱ्यांवरती bank अधिकाऱ्यांवरती थेट फौजदारी गुन्हे दाखल करण्यास सुद्धा देखील इशारा आमदार अभिजित आबा पाटील यांनी दिला आहे. सहप्रतिनिधी सिद्धेश्वर कसबेसह मिरमे शिरसट, madha.